निकिता धनाजी माळी. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव सरस्वती प्रशाला सिंदफळ. हा कार्यक्रम आम्ही म्हणजे उद्या 26 जानेवारी होती, पण आम्ही कचरा वेचायला लागलेलो. इतका फास्ट हा कार्यक्रम घेतला की आम्हाला माहीत पण नव्हता. अचानकच हा कार्यक्रम झाला, तरी पण हा कार्यक्रम खूप छान झाला व तो मुलगा 7 वर्षाचा होता तरी त्याने इतकं भारी कार्य केलं. व आपण हिंडायला गेलो, कुठं फिरायला गेलो तर आपण असं काही कार्य करत ना, जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आपल्याला काही घेणं देणं नाही म्हणून सोडून देतो. पण आपण असं करायला नाही पाहिजे. आपण शाळेत शिकतो, आपण आदर्श विद्यार्थी आणि आमच्या शाळेला आदर्श विद्यार्थी पुरस्कार पण मिळाला आहे. आपण त्याचं चांगलं कार्य केलं पाहिजे. आपण जर बाहेर गेलो तर झाडे वाचवली पाहिजे, लोकांचे प्राण वाचवले पाहिजे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी संतोष धनके. मी इयत्ता सहावीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव सरस्वती प्रशाला सिंदफळ. या सरांनी आम्हाला खूप फायदा होण्याची अशी माहिती सांगितली. पण बिया बिया कशा आपण रस्त्याने चालताना बिया सांडलेल्या असतात ना, मग आपण ती पाय देतो, त्या उचलायच्या सोडून आपण पाय देतो, मग ते आपण उचलायला पाहिजे. आता या सरांनी खूप माहिती सांगितली, म्हणून आज समध्यांनी करायला पाहिजे. सरांनी काय माहिती सांगितली आणि झाडांना पाणी घालायचं, त्यांना वाढवायचं आणि.